मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik शहर स्मार्ट सिटी होत असताना अद्यापही होर्डिंगचं ग्रहण सुटलेलं नाही. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी चौक अर्थात पपई नर्सरीजवळ या ठिकाणी हे होर्डिंग लागलेले आहेत. सन्मान्य या होर्डिंगबाबत बातमी प्रसिद्ध करताच नाशिक महानगरपालिकेने तातडीने कारवाई केली आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर हा प्रचंड रहदारीचा रस्ता आहे आणि या रहदारीच्या रस्त्यावर हा पपाई नर्सरी अर्थात श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी चौक आहे. हा चौक अडून या ठिकाणी एक होर्डिंग लागले होते, त्यामुळे अपघाताला निमंत्रण ठरत होते. याबाबत सन्मानने तासाभरापूर्वीच बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीचा अपेक्षित परिणाम झाला असून नाशिक महानगरपालिकेने हे होर्डिंग तातडीने काढले आहे. सन्मानचा दणका असतो तो असा. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.